आज जो है Solapur के अंदर हम जो बीजापुर बेस पर मराठा सेवा संघ और छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड के माध्यम से हर साल की तरह इस साल भी सभी मुस्लिम मेवड़े हमारे सिद्धेश्वर महाराज की जो यात्रा आज पहला दिन है, सभी लोगों का हम स्वागत करते हैं, अभिनंदन करते हैं और एक भाईचारा दिखाने के लिए हम इस हर साल की तरह इस साल भी इस कार्यक्रम को रवाया है. अल्लाह से हम दुआ करते हैं, हम सब प्यार मोहब्बत से रहे.
मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने आमचे शहराचे अध्यक्ष हाजी मतीन बाग बागवान तसेच जिल्हाध्यक्ष शफीकभाई रचबरे यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण ब्रिगेडचे पदाधिकारी तसेच Solapur शहरातील संपूर्ण मुस्लिम समाजातर्फे आज या ठिकाणी सिद्धेश्वराच्या मार्गावरती येत असलेल्या काठ्यांवरती पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे. यामागे एकच आमचा उद्देश, एकच हेतू आहे की Solapur मध्ये संपूर्ण शांतता, बंधुत्व आणि भाईचारा टिकून राहावा, हीच या या निमित्ताने या संपूर्ण Solapur शहराला, Maharashtra ला आणि आपल्या देशाला एक चांगला संदेश द्यावा या एकमेव हेतूने हा आम्ही उपक्रम राबवित आहोत.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.